आली बघ.
आली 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 भरली. इथं इथं आम्ही फक टाकलं ना, टोटल कोल्याही पलवलं. हा
तो भेटला
आलं, कोली आहेत कोली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता मला लागलेली आहे सवय चिंबोऱ्या पकडायची. लास्ट टाइम आपण गेलेलो बेलपाड्याला आणि आज बेलपाड्याचाच आपला मित्र आहे आणि आलो ताप न्हाव्याला. कोण आहे ओळख करायची गरजच नाही, तुम्ही त्याला ओळखताच. मी बेलपाडकर भाई सोबत आलेलो आहे आज चिंबोऱ्या पकडायला. आणि आज फगे बघा गती घेतलेला आहेत. आणि आजचा खाणा आहे तो म्हणजे पायमुंडी.
पाय मुंडी. आपण चिकन खातो मग यांना नको चिंबोऱ्यांना चिकन, यांना चिकन खावाला घालायचा आणि घरात नेऊन आपण.
चिंबोऱ्यांना नको का चिकन. सो आता मी शिकलोय थोडाफार फगे बिगे बांधायला, तर आता मी दाखवते बांधून. धर भावा,
थांब एक मिनिट बंद व्हायला म्हणा.
अशी बांधते का ना आता. ए पण यान एकच आहे, तो नको ना, दुसरा घेत यो.
तो नको जेवतो दुसरा जे. हा यो
ओके, फगे बांधायला काय
चला बघताय भाई फग बांधायला यांनी सुरुवात केली.
मी असं यान टाकाचा.
यो तर डायरेक्ट अख्खा एकूच घेतला म्हणजे त्यांनी विशेष खपवला, एकूच बांधून टाकील.
अच्छा, म्हणजे तू तुकडं करतस.
हा बस बस बांध, एकूच बांध चालेल, काहीच फरक नाही पडत.
आला यान काय रे, का मंत्र बोलायचा आहे?
हा बघा सरळ फक्त आला पाहिजे मद्दी येईन.
फक्त एक आला पाहिजे. आला ना, आला.
आला घे डबल दो डबल आटा मार. हा डबल आटा मार.
नाही बघा काम पेट
झाला शिकला यो धंदा कर. टाईट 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 खेच, टाईट खेच यो यो टाईट खेच झाला पाहिजे.
राईट का? अच्छा, हा
तो जर सही राहिला तर चिंबूर नेईल, अख्खा कारून नेईल.
अख्खा नाही. हा ओके, तिथे आपण एकच गाठ मारतो बरोबर.
झाला पोऱ्या शिकला बघा, फग बांधायला पोऱ्या शिकला.
शिकला शिकला. पुढच्या वेळी मी एकटाच येते तीस पग घेऊन.
यो काय आमच्या पोटावर पाय देणार आहे.
आला वर्गी, याला शिकवला पण आमच्याच पोटावर पाय द्यावा लागला. कसा काम आता असा घ्यायचा आणि असा टाकायचं आणि फेकायचं.
झाला ठेव कार नाही तर आया शेवाची.
ओके, सो चला अजून एक आपला पार्टनर येतोय, आल्यावर दाखवतो.
चला ओके.
सो आता पटापट आम्ही बांधून घेतो. आणि आज आलेलो आहोत म्हणजे न्हावा खाडीत. एक नंबर लोकेशन आहे पण.
त्या दिवशी मला बुटा काढायला लावली आणि आज बुटा हाणली नाही तर बोलतं भावा बुटा का नाही बोलतं घालून आलास. नाही घाम पोरतान घाम. चला सुरुवात झालेली आहे काय नदी. हे पाणी पण इथला पण पाणी नितळ आहे रे,
काय पाणी दिसतं एकदा.
एकदम नितळ. तो लास्ट टाइम बुटा घालून गेलेलो, ती काढायला लावली, तर आज मी बुटा आणली नाही तर तो बुटा का नाही घालून आलास. करायचं तर करायचं काय माणसाने. चला आता सुरुवात केली आपल्या भावानी फक टाकायला. आणि हा हो काय अंदाज होता, बोलतो बरोबर आपण जाऊच्या टायमाला पाणी वाढल.
पाणी आलंय बघ, पाणी आलंय बघ थोडं.
हे बघा इथं आत्ता यावाला सुरुवात झाली. ह्यो सगळा भरल ना.
पाणी तर वरती पाणी
आता सुक्यावर टाकायची सुरुवात केली, म्हणजे आस्ते आस्ते सगळा ह्यो पाण्यात बोलतो भरल. त्या दिवशी आपण खोल पाण्यात टाकलं फक, आता वरती म्हणजे येईल इथं पण पाणी. तो परत बोलतो टाकून घेऊ.
पाणी येवायच्या आधी टाकलं ना का आपलं म्हणजे व्यवस्थित टाकायला भेटतात.
हा
जर पाणी भरल्यावर टाकलं मग ते मुलांवर तरत राहतात,
तर त्या राहतान बरोबर. वाढला पाणी
लगेच वाढू लगेच पाच मिनिटात.
आत्ता दाखवलेला जस्ट थेंबे थेंबे येत होता. चला भाई डेंजर डेंजर जागा असतात, डेंजर डेंजर. हे बघा चला असती असती असती. पहिली टाकलेली आपण जस्ट दहा मिनिटं पण नाही झाली,
आता जस्ट टाकून गेलोय बस, टाकून फक्त गेलो आणि तो असाच सहज उकवला. ते ते बघ साईज पण चांगली आली.
सहज उगवला. भारी साईज झाली आज. हाय ना भाई, मी लकी असत. <laughs> हे पाणी वाढत चाललंय. इथंच आपण पहिली टाकलेली, मगाशी बिलकुल पाणी नव्हता, सुक्यावर होता.
चुक्यावर होता ना
कधी चावली का नाही तुझे?
आज तर रोज चावता, एक तरी भेटेलच बघायला लागतो.
रोज चावतात हा?
आज एक तरी बघायला भेटेल तुला चावलेली.
चावलेली.
चिंबोरी चावली नाही तर फायदा काय फिशिंगला? मग चिंबोरी नाही होत.
<laughs> ह्यो आला बघ, डोफा बघ, पाणी वाढला.
ते ते बघ फटाफट.
हे आता ठेवतं का ना?
नाही बाई येईल ना, घेईल बापाया बाई आहे, बाई आहे, फिमेल.
कोण आहे बापया काय बायको? बापया बा बाई आहे. Female female.
ते हात ते पण टाकून घेऊ ना.
हा पटापट. चावली
ते बघ आता डेमो भेटला असता तो उद्या.
डेमो भेटला असतं ना.
चावलेले दाब दाब नको देऊ.
ए, आईच्या.
ओके दाब नको देऊ. पाऊन चारशे दिला. कारण उभ्या दाराशी
चला काम पच्चीस, काम पच्चीस व्हायला सुरुवात झालेली आहे आमची. आणि उरले सुरलेले पगे घेऊन भाऊ चालला आतमध्ये. जवळजवळच काढून घेतो आम्ही. यो मगाशी मिनी बघला आणि काय नाही
आपण ये फक्त वरती जोपर्यंत पाणी नाही जात तोपर्यंत असं सहज टाकलेलं.
अंदाजे टाकलेलं तरी एक आली त्यान.
हा असंच का तर वरती सुकेवा बघ टाकलं ना कोल सगळं नेतात घास बघ कोल नेतात,
सगळं सगळं बघ आखे यान कोल आहेत
कोल नाही नेतात,
जाल कुठे. चला आता बघूया. बोनी तर झाले. आज पिशवी भरतय काय गाडी भरतय
जाम नेतात.
काय नाही, रिकामा. लय पाणी वाढलं ना.
बारकी
आला खेकराट.
बारकी आणि बारकी जाऊ
अरे बारकी बिरकी घेवाची खेकराट.
तरी पिशवी हातात धरतो
वरती चाराची नाही ना.
दाबून धर वर्षी.
ही आता दुसऱ्या जागा काय टाकाला.
ये हा ये सध्या आता सुक्यावर ठेवण्यापेक्षा आपण पाण्यात टाकलेलं तर चार पाच तरी येतील आपला त्यात.
इशाच मगाशी इशाच आम्ही गेलेलो सुक्यावशी. आता कसला पाणी झालंय राठ्या.
पाणी फास्ट टाकलंय बघ.
हो फास्ट चालू बघ.
आली बघ,
आली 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 भरली. मोठी होती रे, मोठी होती.
मोठे होती ना, वीस टाकलो ये.
पण ती आता पाय खाली नाही होती.
नाही नाही कुठे जावं.
पळाली का ती?
अरे पिशवी होती ना सोबत.
हा मोठी होती रे, बऱ्यापैकी होती. मित्रांनो आपण सुरुवात केलेली आहे ये चिंबोऱ्या पकडायला. आणि एक जण आलेला आहे तो म्हणजे चिंबोऱ्यांच्या लग्नाला. तो कोण आहे तो दाखवतो. मॅक भाऊजी. अरे फॉर्मल पॅन्ट फॉर्मल शर्ट घालून कोण येतं चिंबोऱ्या पकडायला?
अरे मला वाटलं ना आपल्याला बोटीन जायचं आहे, मला असं वाटलं बोटीन जावायचं म्हणून. बरं जाऊ दे नॉर्मल, कारण की आज चिंबोऱ्यांचा लगीन लावूनच टाकूया.
जाऊ दे, आपण आज चिंबोऱ्यांचा लगीन लावूनच टाकू.
आणि भाई बेलपाडकरला सल्यूट आहे, तेवढे पाण्याची तर माझी तर फुल फाटलेली होती.
Welcome. इथं बघ
नाही का वाट लागलेली होती.
लास्ट टाइम आपण गोप्रो नेलेला, त्याच्यामुळं शूट करायला प्रॉपर जमला. आता भाऊ बोलला काही नको बोलतो, मोबाईल आहे एवढा एवढा पाण्यात जावं लागेल, दोन दोन मोबाईल तर तर नको येऊ, बांधावच राहा.
दोन दोन मोबाईल हातात जेवण येत होता.
आलास तर लाख दीड लाखाचं नुकसान जागवत. बोलू नको चिंबोऱ्या काय इकत खाव <laughs>
बरोबर. ते खारा पाणी डेंजर ना
ना. सो एक काही स्पेल काढलाय त्यांना भेटल्या चिंबोऱ्या. आता बघूया पुढची प्रोसेस. मला माहिती नव्हता का आज पण पकडायला भाऊ नेईल आपल्याला सोबत, फक्त बोलायला ये ना घेऊन जा. त्याच्यामुळे मी काय तयारी करून आलो नव्हतो प्रॉपर, नाही तर यावेळी पण गोप्रो घेऊन आलो असतो. असो काय हरकत नाही, चला बांधा बांधा वर्षी जाऊ.
मध्ये चालला
भेटल्या काय दाखव.
आतमध्ये लय पाणी टाकलंय ना,
हो आहेत आहेत आहेत, सात आठ आहेत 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 आहेत.
जाम पाणी टाकलंय,
जाम पाणी झाला.
पाणी टाकलंय पक्का. लय पाणी टाकलंय.
आता हे दुसरे जागो टाकायचे काय वरती.
हा वरती टाकू आता.
आलाय म्हणजे काहीतरी घेऊनच आलाय, हसत हसत आलाय. रुमालाचे मागशी पण त्याचा हा चेहऱ्यावरची खुशी दिसते.
दिसतंय दिसतंय आवाज दिसतंय.
हे काय काय
गवताची कुर्ली आहे बघ, हे बघ डायरेक्ट भरलेली आहे बघ.
बघा कसा भेटला, भरलेली
भरलेली ना,
दिसते वरती ऑरेंज ऑरेंज दिसते का?
भेटली
दिसला दिसला ऑरेंज. हा अच्छा, कसा काम कसा काम, आज पण काम पच्चीस होणार आहे
अख्खा भरलेला आहे. फसाया तेरे को इस गणेश ने फसा दिया. आज काम पच्चीस होणारच आहे, दोनशे टक्के काम पच्चीस होणार आहे भाऊजी आज. आणि आज आपला पण होणार काम पच्चीस.
शंभर टक्के.
गणेश किती आहे ते टोटल?
अरे आज आपण तीस आणलं,
पासून किती गंड्यान बाबा बाबा.
तीस खाणलं तोंडावरी आहेत ना, एक दोन तीन चार चार नाही घरा असतील ती वेगळी.
आज तोंडाला येत म्हणून जास्त आणलं, कारण कोणला कमी नाही आली पाहिजे.
हम्म बरोबर.
यस डेंजर डेंजर घुसतय रे.
तुझं सामान आहे.
हा
नाही म्हणजे आहे पॉवर बँक वगैरे, गोप्रो आहे.
अरे माझा भाई,
काय रे डेंजर डेंजर घुसतो सात.
माझा दीड लाखाचा. हे फक्त पायाशी खेचू नका कोणी.
ये काय पलाल ती
हा पायाशी घेतलं जाईल ना.
काली काली कुर्ली कुर्ला आहे काय?
कुर्लाय बारका
हा
आणि अजून एक भेटलेले काली काली चिंबोरी.
मॅक काही पोचायचा नाही आपला वाटतंय.
मी आठ चिंबोऱ्यांच्या लग्नाला आलाय,
मॅक अरे खरंच लग्नाला झाला सर तू शर्ट बिर्ट साखरपुरा सगळं आहे का?
चिंबोऱ्यांचा लगीन आहे.
अरे मला वाटलं तू खरीन बोला म्हणजे आपल्याला आपण मागे गेलो होडीन तसं जाणार आहोत.
वा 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 वा.
मग बरं का ना नुसता तेवढासा बी अंदाज असता ना मस्त मी बी रोज चड्ड्या बिड्ड्या घालून एकदम शॉर्ट बीट भाई.
मग पाणी आता आहे. आता इथं डॅन्सिंग डॅन्स बघा तुमचा.
इथं डान्स काय
आता इथे होणार आहे डान्सिंग डान्स. चिकोल बघा चिकोल भाऊजी चालवा बरोबर.
शंभर टक्के
नाही नाही मोबाईल नाही पडणार,
डायरेक्ट खराब ना खारे पाण्यात.
डायरेक्ट खराब. भाऊजी भाऊजी.
डान्सिंग कार इथं इथं आम्ही फक टाकलं ना, टोटल कोल्याही पलवलं. हा
तो भेटला बघ.
धरू ना.
आहे सुको बसून खाल्लं.
आलं कोली आहेत कोली. कधी दोन फक्क आलं ना,
दोन खाले बघ, सुको बसून खाल्लं बघ.
दाखव.
एकेच जवळ वरलं.
हो ते बघ खालं
चोरलं डायरेक्ट बघ.
कोली. पकरायचं काय ना, पकरायचं
यो बघ, यो पण सुको आणलाय बघ, हे बघ,
खाला ना,
वा चांगलं आलं वाटतं कोल.
यो पण सुको आणलाय बघ.
सुकव आणला,
कोल बी होत बाई या गाडीत.
हे बघ, चोरून खाल्ला बघ.
नेला ना, नेला.
वा
तर ते काय टाकतस परत येतील का? आधी सुकावर टाकलेलंच काय पाणी होता,
अरे डोपो पाण्याशी नेलं चोरून.
कानशी नेलं ते.
इतका वास येतो त्यांना.
ते रस्सीला वासरात ना.
हा
झाडावर चिंबोऱ्या,
झाडावर चिंबोऱ्या
झाड पालाले इकडे इकडे.
मस्त याला आरामाला येतात काय
हा आरामाला झाडावर चिंबोऱ्या भाई बघायला नाही भेटतात.
यावर
तेव्हा तिकडं बघा झाडावर चिंबोऱ्या. भाऊजी काय नुसतं कोल घेऊन जाता ना आपला वाटतं काही नाही वाटतं कोले आपला
जाम वाट लावली कोल्हे. आता को, को, कोल्हेच काम करून टाकलंय.
काही नाही गडबड
खतम, टाटा बाय बाय. या घेस पण नाही काय पण आज घे
आज घे, आज तुझ्यासाठी सगळ्या घेतल्या.
पारी मोठी बिटी काय. चला बाबा पाणी जाम वाढलाय, त्याच्यामुळे आम्ही काय आज दोघ जण आत गेलो नाही. यो आलाय लग्नाला ना, मी आलो बँड वाजवायला आज.
आतमध्ये अजिबात गेले नाही.
पाणी बघ, काय कोपऱ्यात पाणी.
यो बघ इथंच सुरुवात केलेली, मग अशी काय नव्हता.
वा हे बघा कुठं इथं बसलेलो होतो इथं बसलेलो होतो आम्ही.
हो इथं बसलेलो होतो, काय नव्हता. यो आला
म्हणजे पाण्याचा. आणि आता तुम्हाला सांगतो भाऊनी सुरुवातीला घेतला असेल का ब्लॉग माहिती नाही, पण आता येताना ना एवढ्या पाण्यातून आलो, जाताना मला वाटतं एवढा पाणी होईल.
घेतलेला एवढं हो
भाऊ ना एवढा लागला.
शंभर टक्के. चला बघूया कधी आल्या ना कधी ना आज. अरे घेवाची बारीक शिरीक काय बघायचं नाही, एक भाकरी खाईल नाही माणूस <laughs> वासनच.
पासून ही आयडिया आहे आणि प्रॉपर बघा,
पूर्वजांपासून बांधायची टेक्निक आहे काय? पहिले याच्याशी बांधत असेल झाडाची साला.
बघा कसा काम पीठ आहे, काम पीठ.
काम पचास
चला इकडे घेतलंय भाऊनी सोडायला, गाठी सोडायला घेतल्या.
सोडाला.
आणि इकडं गोडीन बघा.
अनुभव नाही जास्त गाठी सारखा.
<laughs> या बघ कसले येतात. त्या स्वतःहून सांगतात ये शेठ बांध म्हणा.
ये शेट, ये शेट.
आज पण आपला झालेला आहे काम पच्चीस. भावाने आपला काम पच्चीस केलेला आहे. पण खंत आहे वाढदिवसाला तुम्ही नाही येत.
आम्ही वाढदिवसाला जाणार आईच्या गोंधळाला.
येस,
आईचा गोंधळ इंगलाईचा, तिकडे जाणार आम्ही.
तिकडे जाणार आहेत. आमचा birthday नसता तर आम्ही पण आलो असतो.
Sorry sorry Bhakti, happy birthday in advance.
तिकडे मी नवीन क्रॉप टॉप घेतलाय. क्रॉप टॉप पाहू शकता तुम्ही.
बेली डान्स करणं. अरे पण बोटीवर बोटीवर जावं असलं तर असली ड्रेसिंग कोण मारतो सांग?
अरे आता काय सांगताना माहिती मी रेडी मध्ये देतो.
अरे यो लग्नाला आल्या का शेत.
या मगाशी आलेलो चालत चालत.
अरे पण मी काय म्हणतोय, आता पाणी होतं इथं, पॅन्ट काढून हातात घेतले तरी काय फरक पडला असता?
कोण आहे बघायला?
कोण होता? पोराच होतो सगळे.
मग
चालतंय.
चालतंय की. चला इथून सुरुवात केलेली तेव्हा काय नव्हता पाणी वाढला.
मगाशी कमरे एवढा पाणी आहे या साईडला. बा बाबा.
चलो पोचलो फायनली घरी. आणि मॅडमने आले आले ताव कारलाय माझ्यावर बाहेरशीच. हा धार काम पच्चीस करून आलोय.
काय पडलं?
काय पडलं का माझे?
बाबा बाबा बरेच
काम पच्चीस करून आलोय. यान टप टप.
चल वाटे. टप का?
हा मग डायरेक्ट यान याच्यान बेसिंग मध्ये दाखवतो तुला जन्नत.
टप का? हा हा.
लाईट गेली वाटत सगळ्यांचीच नाही.
लाईट नाहीये कधीपासूनच.
काम पच्चीस आणि बाई आवाज देते ना तिकडची तेव्हा.
नाही दिसत.
आता दमून आलोय, थांबा बरा. काम एक नाही घेतली मॅगनी आपल्या आणि
काय?
मी बेलपाडकर भाऊ सगळ्या दिलं.
हा हा.
लेट झालो ना, पक्का लेट झालो.
त्याला बरं घ्यायचे आणि थोडेसे त्याला.
तुझं फोन चालू होतं म्हणून, नाही तर अजून बोलतं टाकलं असतं. समजलं?
हा.
सध्याचे पाच वाजेपर्यंत बोलतो तुझी आखी ही भरली असती बेसिंग.
गाईज, ही आहे ही आहे बायकोच्या बर्थडेची सूट.
ओ
काम कसा ना, काम कसा झाला पाहिजे पच्चीस.
खाली नका टाकू पिशवी, खाली नका टाकू. पच्चीस.
यावेळी बारीक जास्त गावले, मोठी एक नाही गावली.
हम्म. त्यावेळी अजून थांबलेत का?
हा, नाही ते पण आलं आमच्यावर, कोण नाही झाला.
काय करताय?
तिला सरळ करते ना.
ती होईल.
ना होणार. या बघ पल पलाल ते उलटून.
नाही पलणार.
ओके, काम पच्चीस.
वा मस्त. मग
चला आता जेवू का चहा पिऊ?
<laughs> आता चहाच प्या.
का सांग, जेवू का चहा पिऊ? साडेचार वाजले, सकाळी चहा पिऊन गेलेलो.
साडेचार वाजले. मस्त तुमच्यासाठी काय केलं तर बघितलंय का?
चला बघितला, खाईन मी जरा टाइम. त्या काय ठो सोडणार आहे
<laughs> ती बघ चढते बघ, चढते बघ.
मग.
नाही चढणार तरी पण नाही जाणार. हे बघ.
एक नख लागला बस इथं, एक नंगी समजला, पोचली का झाला.
एवढी किती माणसं नाहीत का दही अंडी करून राहतील, थांबतील चढपर्यंत.
चल.